छत्तीस जिल्हे छत्तीस बातम्या न्यूज जी नाईन महाराष्ट्र शहराचे पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक यांनी महिलांच्या सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून आणखी एक महत्वाचं पाऊल उचलून नाशिक शहरात इतर भागातून खेड्यापाड्यातून दररोज शिक्षणासाठी येणाऱ्या मुली आणि बसने प्रवास करणाऱ्या महिला तसेच नागरिक यांच्या सुरक्षेसाठी गुंडाविरोधी पथकाला सूचना देऊन या पथकात महिला पोलीस अंमलदार यांची नियुक्ती करून गुंडाविरोधी पथकाला आदेशित आणि सूचना दिल्या होत्या त्यानुसार आज गुंडाविरोधी पथकाचे प्रभारी पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते अंमलदार यांनी सी बी एस बसस्थानक ठक्कर बाजार बसस्थानक आणि मध्यवर्ती बसस्थानक या ठिकाणी गस्त करून शिक्षणासाठी खेड्यापाड्यातून दररोज बसने येणाऱ्या मुलींना भेट देऊन त्यांच्यासोबत त्यांच्या अडचणींबाबत चर्चा केली आहे तसेच मुलींना गुंडाविरोधी पथकातील महिला पोलीस अंमलदार यांचा मोबाईल नंबर देऊन त्यांना कोणतीही अडचण असेल तर तात्काळ माहिती द्यावी असं आवाहन करून त्यांना सुरक्षिततेबाबत आश्वासन दिले तसेच बस स्थानकात विनाकारण फिरणारे बारा टवाळखोर यांच्यावर कारवाई केली या कारवाईमुळे बस स्थानकात विनाकारण फिरणारे पळून गेल्याचे दिसले अशा कारवाईमुळे बसने दररोज शिक्षणासाठी नाशिक शहरात येणाऱ्या मुली आणि नोकरीनिमित्त येणाऱ्या महिलांनी खूप समाधान व्यक्त केलं आहे तसेच नाशिकमध्ये शिक्षणासाठी येणाऱ्या मुलींच्या पालकांनी आपल्या मुली नाशिकमध्ये सुरक्षित असल्याबाबत आणि पोलीस करत असलेल्या कारवाईबाबत सांगून त्यांनी नाशिक पोलीस आयुक्ताचे आभार मानले तसेच बस प्रशासन यांनी ही कारवाईमुळे नाशिक पोलीस आयुक्त आणि गुंडाविरोधी पथक यांचे आभार मानून कौतुक केले अशीच कामगिरी पूर्ण महाराष्ट्रात पोलिसांनी केली तर सर्व पालकांना आपल्या मुली शिक्षणासाठी बाहेर जात असल्या तरी सुरक्षित आहे त्याची जाणीव होईल आणि मुलींना शिक्षणासाठी कोणतीही काळजी न करता बाहेर पाठवतील अशी भावना व्यक्त करून नाशिक पोलीस आयुक्तांचे आभार मानले नाशिक शहर पोलीस आयुक्त यांनी शहरात महिला सुरक्षतेबाबत निरनिराळे उपक्रम राबवले त्यामध्ये आता शहरात शिक्षणासाठी येणाऱ्या मुली आणि महिलांना कोणताही त्रास होऊ नये म्हणून गुंडाविरोधी पथकाला सूचना देऊन पथकात महिला पोलिस अंमलदार यांची नियुक्ती केली त्यामुळे नाशिककर यांनी पोलिस आयुक्तांचे आभार मानून त्यांच्या कारवाईचं कौतुक केलं सदरची कारवाई संदीप कर्णिक पोलीस आयुक्त नाशिक शहर तसेच पोलीस उपायुक्त गुन्हे शाखेचे प्रशांत बच्चाव डॉक्टर सीताराम कोल्हे सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखा यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथकाचे प्रभारी ज्ञानेश्वर मोहिते सहाय्यक पोलीस निरीक्षक सोबत पोलीस अंमलदार मलंग गुंजाळ डी के पवार विजय सूर्यवंशी सुनील आडके सावकार प्रदीप ठाकरे अक्षय गांगोडे नितीन गौतम निवृत्ती माळे गणेश भागवत गणेश नागरे आणि महिला पोलीस अंमलदार सुवर्णा गायकवाड यांनी केली आहे गुंडा पथकाच्या माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कलमिक सर यांनी महिला सुरक्षेविषयीबाबत आम्हाला गस्त करण्याबाबत व कशा प्रकारे कारवाई करावी याबाबत आम्हाला सूचना दिल्या आहेत त्यानुसार आमच्या एक महिला पोलीस आम्हालादाराची नेमणूक करून नाशिक शहरातील जे शिक्षणासाठी बाहेरून मुली येतात किंवा प्रवास करणाऱ्या महिला यांच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून मुली जे बसमध्ये ये जा करतात त्या ठिकाणी आम्हाला गस्त करून टवाळ फराळ कार कारवाई करण्याबाबत आदेश दिले त्यानुसार आज रोजी सी बी एस सेतील ब बसस्थानक ठक्टरबाजार येथील मध्यवर्ती बसस्थानक आणि मुंबई नाका येथील बसस्थानक सा। या ठिकाणी आम्ही गस्त करून बारा टवाळ कारवाई केली आहे तसेच महिला आमच्याकडे नेमकीत असली महिला पोलीस आम्हालादाराचा मुलींना नंबर देऊन त्यांना काय अडचण असली तरी आमच्या संपर्क करून आम्ही त्याचे त्यांच्या तक्रारीचं निरसन करू असं आम्ही त्यांना सूचना दिलेल्या या याप्रकारे आम्ही कायमस्वरूपी मुलींच्या शिक्षणासाठी येणाऱ्या बाहेरून मुलींच्या सुरक्षेसाठी कायमग्रस्त करून कारवाई करीत आहोत न्यूज नाईन महाराष्ट्रासाठी क्राईम रिपोर्टर राशिद मुलतानी नाशिक